कार्तिक महिन्यातील शुक्ल पक्षात येणारी पौर्णिमा तिथी ही कार्तिक पौर्णिमा किंवा त्रिपुरारी पौर्णिमा ह्या नावाने ओळखली जाते. या दिवशी देवदिवाळी मोठ्या उत्सवात साजरी करण्यात येते. असे म्हटले जाते की ह्या दिवशी भगवान शिव आणि विष्णूंची गळाभेट होते. म्हणूनच त्रिपुरारी पौर्णिमेला भगवान शिवाला तुळशी आणि विष्णूला बेल वाहिले जाते. हे वैकुंठ चतुर्दशीला म्हणजेच पौर्णिमेच्या आगल्या दिवशी रात्री 12 वाजता गळाभेट होते, त्यावेळेस ही सेवा केली जाते. माझ्या सगळ्या स्वामी भक्तांनी ही सेवा केलीच असेल. तिमिराकडून तेजाकडे घेऊन जाणारा, प्रकाशाची वाट दाखविणारा दिवस म्हणून ह्या दिवसाचे वर्णन केले जाते. कार्तिक पौर्णिमेचे अनेक अर्थी महत्त्व आपल्या पुराणांमध्ये सांगण्यात आले आहे. भगवान शिवाने त्रिपुरासुराचा वध करून देवांना त्यांच्या दहशतीतून मुक्त केले होते. त्यामुळे देव आनंदाने दिवाळी साजरी करतात. ह्या त्रिपुरारी पौर्णिमेला दिवे लावून आनंद साजरा केला जातो. कार्तिक पौर्णिमा तिथी ही 4 नोव्हेंबर मंगळवार रोजी रात्री 10 वाजून 26 मिनिटांनी सुरू झालेली आहे. तर ह्या तिथीची समाप्ती 5 नोव्हेंबर बुधवारी म्हणजेच आज रोजी रात्री 8 वाजून 24 मिनिटांनी होणार आहे. उदय तिथीनुसार कार्तिक पौर्णिमेचे व्रत, स्थान आणि दान 5 नोव्हेंबर 2025 रोजी केले जाईल. कार्तिक पौर्णिमेला अनेक शुभ गोष्टी मानल्या जातात. यामध्ये भगवान विष्णूंची मत्स्यरूपाने पहिला अवतार घेतला होता. कार्तिक पौर्णिमेला मुख्यत्वे करून कार्तिकेचे पूजन केले जाते. एकादशीपासून सुरू झालेले तुळशी विवाह करण्याचा हा शेवटचा दिवस असतो. अनेक ठिकाणी ह्या दिवशी देवी लक्ष्मीची पूजा देखील करण्याची प्रथा आहे. अशा या पवित्र दिवशी काही गोष्टी करण्याचे अनन्यसाधारण महत्त्व देण्यात आले आहे किंवा सांगण्यात आलेले आहे. महालक्ष्मीची कृपा प्राप्त करण्यासाठी कार्तिक पौर्णिमा हा महत्त्वाचा दिवस मानला जातो. कार्तिक पौर्णिमेला महालक्ष्मीची विधिवत पूजा करून महालक्ष्मी स्तुतीचा पाठ करावा. असे केल्याने महालक्ष्मींचा आशीर्वाद प्राप्त होतो. व्यक्तींच्या जीवनातील आर्थिक समस्या दूर होत असतात. कार्तिक पौर्णिमेला विशेष महत्त्व असल्याने ह्या दिवशी दान पुण्य करणे शुभ मानले जाते. ह्या दिवशी अन्न, दूध, फळे, तांदूळ, तीळ आणि आवळा दान केल्याने पुण्य प्राप्त होते. तसेच व्यक्तींच्या जीवनातील सर्व संकटे दूर होतात, त्यांना सुखाची प्राप्ती होते. कार्तिक पौर्णिमेला देवदिवाळी देखील साजरी केली जाते. त्यामुळे ह्या दिवशी पवित्र नदी किंवा देवांच्या ठिकाणी जाऊन दीपदान केले पाहिजे. दीपदान केल्याने देव प्रसन्न होतात अशी मान्यता आहे. त्यामुळे व्यक्तींच्या मनोकामना पूर्ण होतात.
कार्तिक पौर्णिमेला पवित्र नद्यांमध्ये पहाटे स्नान करण्याचे देखील मोठे महत्त्व आहे. या दिवशी पवित्र नद्या जलामध्ये स्नान केल्याने पापांचे क्षलन होते. या दिवशी टिपूर अर्थात कापूर जाळण्यात देखील महत्त्व आहे. धार्मिक मान्यतेनुसार त्रिपुरासुरावर भगवान शंकरांचा विजय मिळवल्याने स्मरण करून रामटेक येथील श्रीराम लक्ष्मण मंदिरात टिपूर जाळण्यात आला होता. तेव्हापासून ही परंपरा सुरू आहे. कार्तिक पौर्णिमेला दीपदान करण्याचे मोठे महत्त्व आहे. ह्या दिवशी दीपदान केल्याने अकाल मृत्यू टाळता येतो. आपल्या मृतांच्या शांती मिळते, पितृदोषापासून मुक्ती मिळते. तसेच देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णूंचा आशीर्वाद आपल्यावर राहतो. शिवाय दीपदानामुळे कुंडलीतील यम, शनी, राहू आणि केतूचा प्रभाव कमी होतो. त्रिपुरा पौर्णिमेला घरात देवासमोर किंवा मंदिरात त्रिपुर वात लावली जाते. काही जण 105 वातींचा दिवा लावतात तर काही जण 700 वातींचा दिवा लावतात. एवढी मोठी वात लावण्याचे कारण त्रिपुरासुराचा वाईट वृत्तीचे दहन व्हावे असा आहे. कापसाचे सूत काढून ती वात केली जाते. त्याची एक खास पद्धत आहे. पंतीमध्ये ही वात ठेवून तुपात ही वात प्रज्वलित केली जाते. ह्या आजकाल बाजारामध्ये ह्या वाती सर्रास मिळतात. शक्य असल्यास ह्या वाती त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी संध्याकाळी देवासमोर लावाव्यात. म्हणून तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही आज संध्याकाळी असा दिवा नक्कीच लावू शकतात. या दिवशी विष्णू सहस्र नावे घेऊन बेल आणि महादेवांना रुद्र म्हणत तुळशीचे पाने अर्पण केली जातात, अशी प्रथा आहे. इतर वेळी आपण शंकरांना बेल आणि विष्णूंना तुळस वाहत नाहीत. अनेक घरांमध्ये विधिवत ही पूजा केली जाते. तर तुम्हाला समजलंच असेल की आपल्याला आज कोणत्या कोणत्या सेवा करायच्या आहेत. तुम्हाला आवर्जून सांगते की तुम्ही सत्यनारायणची आज संध्याकाळी प्रदोष काळामध्ये सत्यनारायण पूजाही करू शकतात. ह्या सगळ्या सेवा केल्याने आपल्याला आपल्या घरामध्ये सुखशांती आणि नेहमी आपल्या घरामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी, नक्कीच सकारात्मक ऊर्जा प्राप्त होईल. तुम्ही सत्यनारायणही करू शकतात. आज तुम्हाला काल रात्री 12 वाजता सेवा करायला भेटली नसेल तर तुम्ही आज विष्णू भगवानांच्या तुमच्याकडे फोटो नसले तर तुम्ही बाळकृष्णांवरती बेलपत्र वाहून 108 वेळा शंकर भगवानांची नावे घेत तुम्ही बेलपत्र व्हायचं आहे आणि शिवपिंडेवरती म्हणजे शंकरांच्या पिंडीवरती तुम्ही तुळशीपत्र वाहून तुम्ही विष्णू सहस्रनामाचं पठण करू शकतात. ही सेवा तुम्ही आज आवर्जून करू शकतात, तुम्ही काल रात्री केली नसेल तर. तर चला, आजची सेवा विष्णू भगवान आणि शंकर भगवानांच्या चरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथंच संपवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. परत भेटूया अशाच सुंदर व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.